हॅलो, नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत किचन किंग मसाला. चला मग त्याची आता रेसिपी बघू. जेवणाची चव वाढवणारा चविष्ट असा किचन किंग मसाला. चला मग त्याचं आता साहित्य आणि कृती बघू. लागणार साहित्य हे धणे घेतलेत एक वाटी, हळद, काळं मीठ, काश्मीरी मसाला, तेजपत्ता, लवंग, मिरी, मेथी, जायपत्री, हे दगडफूल, सुंठ, दालचिनी, तिरफळं, चक्रफूल, साधी लवंग, वेलची आणि मोठी वेलची, हिंग, काश्मीरी मिरची, खसखस, जिरं, बडीशेप, सफेद मोहरी आणि काळी मोहरी. चला मग आता त्याची आपण कृती बघू. आपण गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये धने घालूया, बडीशेप, जिरं, दगडफूल, दालचिनी, तिरफळं, चक्रफूल, मोठी वेलची, वेलची, जायपत्री, तेजपत्ता, लवंग, मेथी आणि मिरी आणि हे काश्मीरी मिरच्या हे चांगलं भाजून घेऊया.
हा चांगला आता परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण काळी मिर सॉरी सफेद आणि काळी मोहरी टाकूया आणि खसखस हेही चांगलं भाजून घेऊया. आता भाजून झालेलं आहे. यात आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. हे आता गार होत आलं आहे. हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आपण. आता यामध्ये आपण हिंग घालूया, एक चमचा काळं मीठ आणि मसाला, काश्मीरी मसाला आणि हळद, आणि हे आता वाटून घेऊया आपण. बघा चविष्ट असा मस्त इतका सुगंध पसरला आहे ह्याचा. आपला हा किचन किंग मसाला तयार झालेला आहे. चला मग आपल्याला ही कृती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.